एकदम खमंग चविष्ट अशी ही मिरची रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या ठिकाणी एकदम कमी तिखट असणाऱ्या मिरचीचाच वापर करायचा आहे. मिरची सुरुवातीला धुवून घेतलेली आणि नंतर आपण मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये ही मिरची कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने ही मिरची कट करून घेतोय. तर ही मिरचीची रेसिपी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भातवरणसोबत सुद्धा ही रेसिपी खूपच चविष्ट लागते. जर तुम्ही जास्त तिखट मिरचीचा वापर केला तरी पण ही मिरची रेसिपी एकदम चविष्ट अशी लागते. तर अशा प्रकारे ही मिरची कट करून घ्यायची. जेवढ्या प्रमाणात आपल्याला ही मिरची बनवायची त्या प्रमाणातच मिरच्या घेऊन मिरच्या कट करून घ्यायचे. तर ही मिरचीची रेसिपी जर तुम्ही बनवली ना तर ही फ्रीजशिवाय सुद्धा 8 दिवस आहे अशीच राहते. तर या पद्धतीने ह्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण यासाठी लागणारे शेंगदाणे भाजून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक मुठभरच शेंगदाणे घालून घ्यायचेत आणि भाजून छान घेतलेले. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर डिशमध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे थंड करायला ठेवून घ्यायचे. तर अशी खमंग असे हे शेंगदाणे भाजून घेतलेले म्हणजे मिरचीच्या भाजीची चव खूप छान लागते. नंतर आपण पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेले, थोडीशी मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. नंतर कट केलेल्या सर्व मिरच्या यामध्ये घालून घेतोय आपण. हळद घालून घेतलेली आहे पाव चमचा. हे सर्व छान तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ पण घालून घेतलेले. एकदा छान असं हे परतून घेऊया. खूप पण वेळ परतायचं नाही, एक 2 ते 3 सेकंदासाठीच ही मिरची परतून घेतलेली आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून आणायचे. तर असे या पद्धतीने जाडसर वाटून आणलेले शेंगदाणे. झाकण काढून घ्यायचं आहे मिरचीवरचं आणि परत एकदा मिरची छान अशी परतून घ्यायची. छान शिजवून घ्यायची मिरची, म्हणजे चवीला खूप छान लागते मिरची. 2 ते 3 चमचे तीळ टाकून घ्यायचे. नंतर आपण जो भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट केलेला तोही घालून घ्यायचा आहे.
2 चमचे कूट यामध्ये वापरलेलं आहे. नंतर आपण या ठिकाणी 2 चमचे बेसन पीठ पण घालून घेणार आहे. तर या पद्धतीने ही रेसिपी मिरचीची तुम्ही नक्की करून पहा, खूप टेस्टी अशी ही रेसिपी लागते. बेसन पीठ छान असं तेलात भाजून घ्यायचं आहे खमंग. 2 ते 3 मिनिट बेसन पीठ भाजून घेतल्यानंतर पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचे गरम पाणी घालायचे आणि मिरची आणि बेसन पीठ छान परतून घ्यायचे. खूप चविष्ट अशी ही रेसिपी तयार होते. भाकरी बरोबर वगैरे ही खूप छान रेसिपी लागते. आणि 1 ते 2च मिनिटात ही रेसिपी तयार झालेली आहे. काढून घेतली डिशमध्ये आणि तुम्ही पाहू शकता खूप छान चविष्ट अशी ही रेसिपी तयार झालेली. तर ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.